नमस्कार मित्रांनो, जर तुमचे आधार कार्ड हरवले असेल आणि तुम्हाला इमर्जन्सी मध्ये आधार कार्डची गरज असेल तर आता आधार सेंटरला जाण्याची अजिबात गरज नाही. फक्त तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरवर तुम्ही ओरिजिनल ई-आधार कार्ड फक्त 2 मिनिटात डाऊनलोड करून घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण UIDAI च्या अधिकृत वेबसाईटवरून ई आधार कार्ड ऑनलाईन कसे डाऊनलोड करायचे याची संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप पद्धतीने पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहा. चला व्हिडिओ सुरू करूया. ई आधार कार्ड डाऊनलोड करण्यासाठी तुमच्याकडे तुमचा आधार नंबर, एनरोलमेंट आयडी किंवा व्हर्च्युअल आयडी यापैकी कोणतेही एक असणे आवश्यक आहे. तर ई आधार कार्ड डाऊनलोड करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला तुमच्या कॉम्प्युटर किंवा मोबाईलच्या इंटरनेट ब्राउझरमध्ये UIDAI ची ही अधिकृत वेबसाईट ओपन करायची आहे. माय आधारच्या या पोर्टलवर आल्यावर खाली स्क्रोल करायचे आहे आणि या ठिकाणी असणाऱ्या डाऊनलोड आधार या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला 4 पर्याय मिळतील, Aadhaar number, enrolment ID, virtual ID आणि SID. तर यापैकी तुम्हाला जो ऑप्शन सोयीस्कर वाटेल तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर आता आपण आधार नंबर हा पर्याय निवडूया, कारण तो सर्वात सोपा आहे. त्यासाठी आधार नंबर ऑप्शनला सिलेक्ट करून या आधार नंबर बॉक्समध्ये तुमचा 12 अंकी आधार नंबर टाका आणि त्याखाली असणारा हा कॅप्चा कोड या कॅप्चा बॉक्समध्ये जसा आहे तसा टाका आणि या सेंड OTP बटनावर क्लिक करा. सेंड OTP वर क्लिक करताच तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर 6 अंकी OTP येईल. तर तो OTP या OTP बॉक्समध्ये टाका आणि व्हेरीफाय अँड डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करा. व्हेरीफाय अँड डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करताच अभिनंदन, तुमचं ई आधार कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये PDF फॉर्मॅटमध्ये यशस्वीरित्या डाउनलोड झालंय. तुम्हाला स्क्रीनवर डाउनलोड सक्सेसफुलचा असा मेसेज दिसेल. डाउनलोड झालेले तुमचे ई आधार कार्ड PDF फाईल मध्ये पासवर्ड प्रोटेक्टेड आहे, म्हणजे तुम्हाला ही फाईल ओपन करण्यासाठी पासवर्ड टाकावा लागेल. तर पासवर्ड काय असतो, तर तुमच्या ई आधारचा पासवर्ड तुमच्या नावाचे पहिले 4 इंग्रजी अक्षर कॅपिटल लेटर्स मध्ये आणि तुमच्या जन्माचे वर्ष मिळून तयार होतो. उदाहरणार्थ समजा तुमचं नाव सुनील आहे आणि जन्माचे वर्ष 1990 आहे, तर तुमचा पासवर्ड असेल SUNI 1990. यामध्ये कोणताही स्पेस द्यायचा नाही. तर अशा फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमच्या नावाप्रमाणे आणि जन्म वर्षाप्रमाणे येथे पासवर्ड टाका आणि ओके वर क्लिक करा. ओके वर क्लिक करताच तुमचं ई आधार कार्ड ओपन होईल. तुम्ही त्याची प्रिंट काढून घेऊ शकता किंवा डिजिटल स्वरूपात जिथे कुठे आवश्यक असेल तिथे तुम्ही वापरू शकता. हे डाउनलोड केलेली ई आधार कार्ड मूळ आधार कार्ड इतकेच व्हॅलिड आहे. तर मित्रांनो, पाहिले ना किती सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसून तुमचे ई आधार कार्ड ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण आणि उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.